चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
झु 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 झु. ए, हट तिच्या.
झोपू दे ना, किती गार वाटते.
अरे तू काय आट्टम आहे का माझ्या मांडीवर झोपलाय तिच्या?
काय हो, काय लावलंय तुम्ही हे?
मी काय केलंय?
काय चाललंय काय तुमचं, सांगा बरं मला.
अहो पण मी काय केलंय?
तुम्ही त्या आबांना कसलं औषध दिले मूळ व्याधावरचं? ते औषध घेतल्यापासून आबांना सारख्या उलट्या जुलाब बाथरूम मध्येच पडून येत आबा.
झालं का हसून? काय करता इथं?
अगं बायको, हा म्हणजे असा आमचा इंद्र दरबार आहे. हे आमचं असं सिंहासन आहे.
सिंहासन आहे.
ही राजा आणि ही राणी.
काय काय झालं नेमकं असं?
अहो काय सांगू तुम्हाला, त्या आबाची वेगळी तरा, त्या मंजुळाची वेगळी तरा, त्या सदाने पण मरणाचं नको नको केलं. असं वाटते परत जावं मामाकडे राहायला.
ए बाबा,
अहो तुमच्यामुळं त्या सपनाताईंनी मला नाही नाही तसं ऐकवलं. मला आता भेटल्या होत्या त्या.
अगं पण मी काय ना केलं सपनाताईला?
अहो तुम्ही मला ते मूळव्याधावरचं औषध दिलं, मी औषध ते जाऊन आबांना दिलं.
अरे ते औषध मी आणलं त्या मंजुळीने घरी, मी आपलं एक घोट पेलो, मला असं उभं आल्यासारखं झाली.
उलटन जुलाब संगच.
अरे कळत तळा आवाजच फार फार फार
नुसते फॉकचे फॉकच.
मला तर इतकं टेन्शन आलं ना आता, आबा मरतील माहितीये का त्या औषधाने?
ते कशाचे मरतात, ते तर माझ्यावर मरतात.
तुला सांगतो, तुझं नुसतं नाव घेतलं ना तर अख्खं गाव माझ्याकडे बघतो.
हे घ्या 100 रुपये आहेत. एक अंडा 8 रुपयाचं, 10 अंडी कितीची झाली?
90ची ना.
90ची कशी, 80ची झाली ना.
पण होय होय, कितीला दिले अंडे?
हो का, हे 2 रुपयाला आणि 8 रुपयाला.
8ला 2 रुपयाला?
हे काय 2 रुपयाला.
पण असं का?
अहो ही टिसलेली इथं खालची, ही काय
ही टिचलेली अंडे? पांडवा टिचलेलं अंड 2 रुपयाला, चांगलं 8ला. वहिनी 10 अंड्याचे किती झाले?
20 रुपये.
20 रुपये पाहिलं म्हणजे 100 रुपये मधले 20 रुपये अंडे घेऊ, 80 रुपयाचे बेळ आणू ना पांडवा.
ओम भगनी भागोदरी ओम भगनासे ओम भट स्वाहा. पडून राहा पडून राहा, उठू नको. आता माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.